Hey hello friends, good morning. तर आज पुन्हा एकदा मी एक छोटूसा आणि खूप असा इंटरेस्टिंग असा vlog घेऊन आलेली आहे. इंटरेस्टिंग असा आहे कारण की आज मी श्रीखंड करते घरी. म्हणजे दोन तीन दिवसांपासूनच आई म्हणतीये, आई पप्पा, की बाबा घरी श्रीखंड खूप दिवस बनवले नाही आहे. तसं मी I think so आता काहीतरी फिफ्टीन डेज प पहिलंच बनवलं होतं, पण तेव्हा आईची तब्येत वगैरे बरी नव्हती, पप्पांची वगैरे, सो त्यांना काही इतकं खायचं नव्हतं. सो मग ते म्हणतायत की बाबा बनव, सो बनवतीये मी आज श्रीखंड. आणि सगळं म्हणजे जेवढे आयटम आहेत सगळे होममेडच आहेत, बाहेरून असं काही आणलेलं नाही आहे. घरीच मग विरजण लावलं शुक्रवारी आणि मग काल रात्री वगैरे ते पाणी सगळं म्हणजे आपण जे चक्का म्हणतो जे श्रीखंडासाठी यूज करतात, सो ते पण मग मी काल घरीच लावलं ते पाणी वगैरे सगळं निघून जाण्यासाठी, ते झालेलं आहे. आणि आज सकाळीच मी करणार होते, पण आज सकाळी नेमकी बैठक होती, सो त्याच्यामुळे नाही वेळ भेटला सकाळी. सो आता जस्ट बैठकीवरून आली आहे, थोडं फ्रेश झाली आहे आणि म्हटलं की हे करून घेते because मला बाकीची सुद्धा खूप कामं आहेत. सो आपण पटकन पटकन श्रीखंड बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकताय की मी काल दुपारी वगैरे हा म्हणजे दही आपलं जे असतं ते चक्का बनवण्यासाठी, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाण्यासाठी जो आपण श्रीखंडासाठी चक्का यूज करतो तर तो मी काल दुपारीच ठेवला होता, जेणेकरून सगळं पाणी निघून जावं म्हणून. आणि त्याचा फायनल रिझल्ट असा आहे, तो मला तर चा चांगला वाटतो, म्हणजे श्रीखंडासाठी असंच म्हणजे लागतं, आई म्हणते माझी. आणि मी पिठी साखरसुद्धा घरीच करून घेतलेली आहे बारीक मिक्सरला, because घाई घाई झाली सो पटकन येऊन तसंच केलं. आणि माझ्याकडे पिस्ता अवेलेबल नाही आहे, सो मी काजू आणि बदाम <laughs> एवढंच आता अवेलेबल आहे, सो तेवढंच मी आता टाकणार आहे श्रीखंडामध्ये आपल्या. आणि हे मी घेतलेली आहे वेलचीची पूड करून घेतलेली आहे, म्हणजे वेलची पावडर थोडी छोटी छोटी करून घेतलेली आहे. चला तर फायनली मी आता श्रीखंड करायला घेते आहे आणि मग करून झाल्याच्या नंतर तुम्हाला फायनल रिझल्ट मी थोड्या वेळात दाखवेन. <laughs> खाली मुळात आमचा गणपत आहे, म्हणजे दाखवते तुम्हाला एक मिनिट. अरे गणपू हाय, आणि तो मला व्हिडिओ बनवून देत नाहीये because तो सारखा मी जेवण वगैरे करत कधी असले की तो सारखा माझ्या आजूबाजूला आजूबाजूला आणि पायांवरच असतो. सो तुम्हाला मी <laughs> थोड्या वेळाने दाखवेन पूर्ण व्हिडिओ because हा मला पूर्ण काम करून देत नाहीये. पहिलं त्याला कुठेतरी बांधून येते आणि त्याच्यानंतर मग आपण पुढचे व्हिडिओ बनवूयात ना, नाही गणपू? तर चला फ्रेंड्स, माझं श्रीखंड करून फायनली झालेलं आहे, पण त्याचा रिझल्ट मी तुम्हाला नंतर दाखवेन because ते थोडं आता थंड व्हावं लागेल. सो त्याच्यामुळे थोडं थंड झालं की मग तुम्हाला एक मी थोड्या वेळाने वगैरे किंवा अर्धा एक तासाने वगैरे मी त्याचा फायनल रिझल्ट तुम्हाला शो करेन. ठीक आहे, थोडेसे आपले गार्निशिंगसाठी म्हणजे श्रीखंड कमी आणि मला वाटतं ड्रायफ्रुट्सच जास्त झालेले आहेत की काय. बट ठीक आहे, ते वरती गार्निशिंगसाठी तसे दिसत आहेत, बट नंतर ते ओके वाटतील because तेवढी क्वांटिटी आहे ना. मला वाटतं त्याचा रिझल्ट आणि मग टेस्ट तर खूप छानच असेल. टेस्ट मी केलं नाही आहे, म्हणजे टेस्ट करून पाहिलं नाही आहे कसं झालं आहे, ते झाल्यानंतरच आपण बघूयात. तर भेटू आपण थोड्या वेळाने, एक हात अर्धा तासाने. बाय. तर चला फायनल रिझल्टसाठी आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. अर्धा एक तासाने आपण याचा रिझल्ट बघूयात, ठीक आहे. एक एक दोन तास झालेले आहेत, म्हणजे मी थंड होण्यासाठी ठेवला होता आणि फायनली रिझल्ट खूप छान आहे. बघू शकताय, म्हणजे कन्सिस्टन्सी वगैरे पण खूप चांगली झालेली आहे. थिक थिक झालं आहे म्हणजे मध्ये, म्हणजे मग अशी जेव्हा मी करतो तेव्हा ते ऑब्व्हियसली ते आपण फ्रीजमधून बाहेर काढतो असो त्यामुळे तेवढं ते मेल्ट होतं, पण आता फ्रीजमध्ये ठेवलं होतं सो कन्सिस्टन्सी खूप चांगली झालेली आहे. आणि आता फायनली खाण्यासाठी हा श्रीखंड रेडी आहे. तर आई म्हणतीये की पुरी पण करायची आहे म्हणून, सो आता श्रीखंड पुरी may be may be plan होईल. फायनली तुम्ही रिझल्ट बघू शकताय की कन्सिस्टन्सी छान दिसतीये आणि खूप टेस्टीसुद्धा दिसतंय. म्हणजे दोन तासानंतर वगैरे मी अप्रॉक्स काढलेलं आहे हे फ्रीजमधून बाहेर. सो मी खूप एक्सायटेड आता हे खाण्यासाठी. सो तुम्ही पण या सगळे खाण्यासाठी. सो भेटू असंच आपण पुढच्या व्लॉगमध्ये, आणि तोपर्यंत सगळे काळजी घ्या. Bye, take care. आणि ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे चॅनलला सबस्क्राईब करा. माझी ही recipe कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.